महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसूबाई आणि रतनगड किल्ल्यावर गोल बुबुळांच्या पालींच्या दोन नवीन प्रजातींचा शोध लावण्यात शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांना यश आलंय. दोन्ही प्रजाती उंच शिखराच्या टोकावरील बेसॉल्ट दगडाच्या अधिवासात आढळल्या आहेत. या संशोधनामध्ये ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशन आणि शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांचा सहभाग होता. पालींचा दोन नव्या प्रजातींचा शोध घेण्यात शिवाजी विद्यापीठ आणि ठाकरे वाईल्ड लाईफच्या संशोधकांनी यश मिळवलंय. कळसूबाई आणि अहमदनगर जिल्ह्यातील रतनगड किल्ल्यावर आढळलेल्या दोन्ही पालींचा समावेश निमास्पिस कुळामध्ये केलाय. गोल बुबुळं हे निमास्पिस कुळातील पालींचं वैशिष्ट्य आहे. बेसॉल्ट दगडावरील वावरावरून या पालींचं नामकरण निमास्पिस बेसॉल्टी असं केलंय. तर कळसूबाई शिखरावर शोधला गेलेल्या पालीचं नामकरण निमास्पिस कळसुबाईन्स असं केलंय. निमास्पिस कळसुबाईन्स ही प्रजाती कळसूबाई शिखर आणि त्या पर्वतरांगेतील अलंग किल्ल्यावर आढळली आहे. अशा प्रकारची पाल भारतीय द्वीपकल्पातील निमास्पिस कुळातील सर्वात दक्षिणेकडील प्रजाती ठरली आहे. पाठीवरील ट्युबरकलची संख्या, मांडीवरील ग्रंथींची संख्या, पृष्ठभागाला धरून राहण्यासाठी आवश्यक बोटांवरील लेमेल्यांची संख्या आणि वैशिष्ट्यपूर्ण जनुकीय संचावरून या पाली इतरांपासून वेगळ्या ठरतात. जमिनीपासून सुमारे 1100 मीटरपेक्षा अधिक उंचीवर या प्रजाती आढळल्या आहेत. शिवाजी विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागातील अक्षय खांडेकर यांच्या PhD संशोधनादरम्यान या प्रजाती आढळल्या असून प्राध्यापक डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रजातींचा अभ्यास सुरू आहे.
महाराष्ट्रातील जे उंच शिखर आहे कळसूबाई शिखर व त्यात जवळचं रतनगड या आणखीन एक अलंग किल्ला जो आहे, येथून आम्ही दोन नव्या पालींच्या प्रजातीचा शोध लावलेला आहे. तर यामध्ये ज्या दोन नव्या पाली आहेत त्या नव्या प्रजाती म्हणून जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं जर्नल आहे की झूटॅक्सा यांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यांनी हा शोध निबंध प्रसिद्ध केलेला आहे.
या संशोधनामध्ये ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधक तेजस ठाकरे, ईशान अगरवाल, सतपाल गंगलमाले आणि सौरभ किणिंगे यांचाही सहभाग आहे.